मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. माझे विचार आपणाला आवडत असतील तर इतरांना शेअर करा. त्यांच्या समस्येचं निवारण निवारणामध्ये आपणही सहभागी व्हा, पुण्याचा लाभ घ्या, मला समाधान मिळेल. मी माझ्या कार्यालयामार्फत यंत्रसिद्धी देतो. दोन, ते अभिमंत्रित करून दिलेली असतात. आपणाला त्याचा पूजापाठ किंवा अभिषेक काही करावायचा नसतो, परंतु ती काच फ्रेम करूनच आपल्याला लावायची आहे. ती देवघरामध्ये लावायची नाही किंवा कान्याकोपऱ्यात किंवा अंधाऱ्या कोडीच्यात लावायची नाही. दिशेला महत्त्व नाही. सर्वप्रथम आपण पहिल्या हॉलमध्ये आणि जिथे तुमचं कार्यालय असेल, ऑफिस असेल, उद्योगाचं व्यवसायाचं ठिकाण असेल त्या ठिकाणी आपण ती लावू शकता. काच फ्रेम केल्यामुळे त्याला स्फटिकाचं रूप प्राप्त होते, ते लगेच प्रभावित होते आणि त्या यंत्राला टोक नजर बाधा होत नाही. आणि आपल्या या यंत्राच्या समवेत जे काही व्यक्ती येतील त्यांचं टोक नजर बाधाचं निवारण होईल. जे काही वस्तू येतील, बाजारातून आणलेले असतील, पैसा अडका असेल, तो सर्व संपूर्ण शुद्ध रूपात असतो असं नव्हे, ते पण शुद्ध रूप याच्यात घेईल. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही यंत्र मागवावी. आपला पत्ता लिहिलेलं पाच बाय अकराचं पाकिट घ्या, त्याच्यावर आपला पत्ता लिहा, साधे वीस रुपयाची पोस्टाची तिकीटं लावा, ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला आणि त्या पाकिटावर माझा पत्ता लिहा. पूर्णपणे मी जो सांगितला तोच माझा पूर्ण पत्ता आहे. ते पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. माझ्याकडे आल्यावर आम्ही लगेच ते आपणास रवाना करू. आज श्राद्ध पक्षाचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस शुक्रवार आहे. तिथी तृ ती तृतीयेची आहे आणि तृतीयेची तिथी असल्याकारणाने आज वीस तारीख आहे. डोरली व्रत पण आहे, अश्विनी नक्षत्र आहे, ध्रुवयोग आहे, वणीकरण आहे आणि भवकरण पण आहे आणि विष्टी योग पण आहे आहे. तृतीयेचं श्राद्ध आज करावं असं असते, परंतु तृतीयेचं श्राद्ध करताना निधनाची वेळ आपण अवश्य पहा. आता आपण मातृचं वैशिष्ट्य काय, मातृचं महत्त्व काय हे सांगण्याचा, माझं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न राहणार आहे. मातृगयाविषयी मी अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचा व्हिडिओ हा चौ चार क्रमांकाचा आहे. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. मातृगया हे मातेचे श्राद्ध करण्याचे मातृश्राद्ध तीर्थस्थान आहे. हे जगातील विश्वातील एकमेव तीर्थस्थान आहे. संपूर्ण विश्वामध्ये या स्थानाला फार महत्त्व दिलं गेलेलं आहे. सर्व पुराणामध्ये, महाभारतात, रामायणामध्ये याचा उल्लेख आहे.
या ठिकाणी आईचे श्राद्ध केले जाते. मनुष्य जीवनात आईचे श्राद्ध किती महत्त्वपूर्ण आहे हे आपणाला ठाऊकच आहे. आई नसते तर आपण नसतो हे पण तितकेच खरे आहे. मातेच्या गर्भात आपले आयुष्य वाढत असते. माता जर आपणा जवळ असले तर आयुष्यमान आपण होत असतो. आपल्याला आयुष्यमान व्हायचं असेल तर आईच्या सोबत राहा, आईच्या संगतीत राहा, आईची सेवा चाकरी करा. आईच्या हातचे पदार्थ जे खातात त्याला भोजन म्हणतात. इतरांच्या हातचे जे खाणे असते त्याला जेवण म्हणतात. जेवणामध्ये रुची असते आणि भोजनामध्ये स्वाद असतो, आस्वाद असतो. मातेचे दूध, आईच्या हातचे जे जेवण म्हणजे भोजन, ह्या हा आईचा आशीर्वाद ह्या अमृतापेक्षाही अधिक महत्त्वाचे आहे. आई आपले गर्भात मुलास वाढवीत असते. स्वतःची आवड निवड सर्व विसरून जाते आणि सर्वत्रपणे बाळाकडे लक्ष दिले जाते. आई आपले रक्त आपणास देते, ते रक्तदान आईचे आहे. आई आपणास शरीर देते, ते शरीराचे दान तिचे आहे. आई आपला जीव देते म्हणून बाळास ती जीव देते, तिचे जीव दान हे आहे. सरते शेवटी ते आपले बाळासाठी प्राण देते, ते तिचे प्राणदान आहे. एवढे मोठे दान करणारी दानशूर व्यक्ती आईशिवाय दुसरी कोणीही नाही. परमेश्वराला सुद्धा अगोदर द्यावे लागते. आपल्याला आईला आपण काय देतो आहे याचा विचार आपण करा. परमेश्वरापुढे आपण नवस करतो, परंतु खऱ्या अर्थाने आईच आपल्यासाठी नवस करते. हा मोठा बदल देवांमध्ये, संत महात्म्यामध्ये आहे. आपण आईसाठी आपले स्वतःचे प्राण दिले तरी आपण ते क देऊ करू शकत नाही, त्याला महत्त्व नाही. कारण आपले प्राण हे तिचेच प्राण आहे, तिनेच दिलेले जीव आहे, तिचेच शरीर आहे. म्हणून आपण काय देणार आहोत? आईला आपण काहीच देऊ शकत नाही, कारण आपले शरीर, आपले सर्व अस्तित्व हे आईचेच आहे, हे लक्षात घ्या. याची जाणीव प्रत्येक मुलाने ठेवायला हवी. जो ह्या मातृदानाची आठवण ठेवणार नाही तो निश्चितपणे दुःखमय भोगल्याशिवाय राहणार नाही, नरकवासी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढे खरे. मातृश्राद्ध आपण तिचे पूर्ण ऋण फेडूच शकत नाही, परंतु मातृसाठी श्राद्ध करणे हे प्रत्येक मुलाचे कर्तव्य आहे. श्राद्ध असे करा की जग आश्चर्यचकित होईल असे करा. घरात देवघर नसले तरी चालेल, इतर संत महात्म्यांची फोटो नसले तरी चालेल, कुणाची भक्ती श्रद्धा पूजन नाही केले तरी चालेल, परंतु आईचे पूजन मात्र आपण करा. मातृचे अस्तित्व आपले घरात असणे महत्त्वाचे आहे. मातृनिधनानंतर आईचा फोटो मूर्ती अशी करा की मातृ आपणा जवळ आहे असे आपणाला वाटले पाहिजे. मातृचं स्मरण, मातृचं स्मृती, मातृचं संपूर्ण घर घरमय हे आपण करायला हवे. जन्मदातेपेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही. प्रत्यक्षात तुम्ही जे आहात ते आईमुळे आहे, वडिलांमुळे आहात. इतर कोणीही संत महाराज, देवी देवता नाही. आईने जे दिले त्याचे प्रमाण म्हणजे आपण स्वतः साक्षात आहात.
घरातील वाढदिवस, लग्न, मुंज समारंभ, उद्घाटन आपण फार मोठ्या प्रमाणात करतो, परंतु आईची पुण्यतिथी, आईचे श्राद्ध आपण यापेक्षा काय करतो याकडे लागता आता तरी लक्ष द्या. मी जे तुमचं मार्गदर्शन करतो आहे, तुम्हाला मार्गदर्शन करतो आहे, ते की आपण आता चुकत आहोत. आपण लग्न, मुंज समारंभ, उद्घाटन, आपले वाढदिवस, इतरांचे वाढदिवस, घराचं उद्घाटन, वास्तुशांती मोठ्या प्रमाणावर करत असतो, गाव भोजन करत असतो, परंतु आईची पुण्यतिथी आपण किती प्रमाणात करतो, आईचे श्राद्ध आपण किती प्रमाणात करतो याच्याकडे लक्ष द्या. जे जिने प्रत्यक्ष दिलं आहे त्याच्यासाठी आपण काहीही करत नाही आणि इतरांसाठी करतो, हे कधीही तुम्हाला पुण्यप्राप्ती होणारच नाही. तुम्हाला तुमचा आनंद मिळेल, दोन चार लोक टाळ्या करतील, आऊस वाजवेल, परंतु न तुम्हाला पुण्याची प्राप्ती ही कधीही होणार नाही. आईचं श्राद्ध हे सर्वात मोठं केलं पाहिजे. आईचं अस्तित्व हे मोठं जाणवायला पाहिजे. आईचा फोटो हा सर्वात मोठा पाहिजे. आईची मूर्ती ही घरामध्ये असलीच पाहिजे. लग्नाचा वाढदिवस, उद्घाटन याला काही फारसे महत्त्व आपण नाही आहे, तरी आपण हे करतो. आई ही आपली सर्वात अमूल्य अशी ठेव आहे. असे असताना तिचे श्राद्ध, तिची पुण्यतिथी आपण छोटी का करतो? यामुळे आपण कपाळ करंटे ठरत असतो, हे लक्षात घ्या. आईने जे दिले ते इतरांनी कोणीही देणार नाही. आईचे बरोबरी ह्या जगात कोणीही करणार नाही. देवदेवता म्हणून आपण आद्यपूजक, आद्य देवता श्री गणपतीचे कडे लक्ष द्या. गणपतीने सुद्धा माता पित्यांना महत्त्व दिलेलं आहे. देवी देवतांची प्रदक्षिणा गणपतीने घातलेली नाही आहे. माता पिताची प्रदक्षिणा घालून त्यांनी आद्यपूजेचा मान मिळवलेला आहे. याकडे आपण लक्ष द्या. नुसता गणपती स्थापन करून काहीही उपयोग नाही. गणपतीची तत्त्व, गणपतीची शिकवण आपण अंगीकारलं तर तो खराच गण गणेशोत्सव होईल, नाही तर नाही. घालून माता प्रदक्षिणा घालून माता पिता यांना देवता मानले आहे, हे आपण लक्षात घ्यावे. संकटवेळी कोणीही पाठीशी उभे राहत नाही. जिवंतपणे आई ही पाठीशी राहते. निधनानंतरही आशीर्वादरूपी आईच आपल्या पाठीशी असते, हे लक्षात घ्या. मातृगयात जाऊन आईचे श्राद्ध करणे प्रत्येक मुलाचे कर कर्तव्य आहे. सर्व कामे आपण बाजूला सोडा आणि मातृगयाला जा आणि आ आईचे श्राद्ध करा. ज्या कोणी आतापर्यंत जुनी केली नसेल त्यांनी कृपा माझ्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन आपण आता तरी मातृगयात जाऊन आईचे श्राद्ध करा. आईचे थोडे काही नाही आहे, उपकार माना आणि तिला स्मृतीला अभिवादन करा. आईची क्षमा मागा की आजपर्यंत आम्हाला हे माहीत नव्हतं, आजपर्यंत आमच्या लक्षात नाही आलं, आई आम्हाला माफ कर, आई ही चूक आमची पोटात घाल, आई निश्चितच घालेल. म्हणून मातृगयात जाऊन तुम्ही श्राद्ध अवश्य करा. मातृगया हे श्राद्ध जे ठिकाण आहे ते मा मातृश्राद्ध तीर्थस्थान आहे. बाकीची सर्व ही तीर्थ आहे, त्यांना महत्त्व नाही, श्राद्ध नाही. काशीला तुम्ही श्राद्ध करत असतात, नाशिकला करत असतात, त्र्यंबकेश्वरला जाऊन तुम्ही श्राद्ध करत असतात, तापी किनारी श्राद्ध करीत असतात किंवा नर्मदे किनारी श्राद्ध करीत असतात, रामेश्वरला तुम्ही श्राद्ध करीत असतात. या श्राद्धापेक्षा मातृगयाचं स्थान हे सर्वश्रेष्ठ.
आहे. पितृगयापेक्षाही मातृगयाचं स्थान हे श्रेष्ठ आहे. हे स्थान माल पालनपूर अहमदाबाद हायवेवर आहे. तिथे सिद्धपूर म्हणून गाव आहे आणि पाटण जिल्ह्यात हे सिद्धपूर गाव येते. अहमदाबादपासून एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे. मेहसाणापासून पंचवीस किलोमीटर आहे. रेल्वेने जायचं असेल तर उंझा रेल्वे स्टेशनला जावे, पण उंझा रेल्वे स्टेशनला फारशा सोयी नाहीत. जगामध्ये पाच प्रमुख सरोवर आहेत. मानस सरोवर तिब्बतमध्ये आहे, पुष्कर सरोवर राजस्थानमध्ये आहे, नारायण सरोवर कच्छमध्ये आहे, पंपा सरोवर कर्नाटकामध्ये आहे. या या सर्व ठिकाणी श्राद्ध होते, परंतु बिंदू सरोवर गुजरातमध्ये आणि हेच मातृगयाचं स्थान आहे. हे सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. त्यावेळेला क्रदम कदर्म ऋषींनी या ठिकाणी दहा वर्ष तपश्चर्या केली होती. त्यांची विष्णू देवता होती. त्यांची पत्नी देवहूती होती. तिला नऊ मुली होता. विष्णूने तिचे पोटी कमिल कपिल ऋषी नावाने अवतार घेतला आणि या ठिकाणी मातृश्राद्ध त्यांनी प्रथम केले. परशुराम हे सहावे अवतार आहे विष्णूंचे. परशुरामाने माता देवी रेणुकेचे आद्य शा शास्त्र प्रथम श्राद्ध येथेच केले आहे. मातृगया याचा अर्थ मातेचे अंतिम स्थान. रामायणात महाभारतात सरस्वती गंगाचे हे मिलनस्थान आहे. ब्राह्मण वर्गाची उत्पत्ती येथेच झाली असे सांगितले जाते. त्यांची देवता गोविंद माधव ही होते. मातृगया म्हणजे आपण काही थोडे अंशी तरी मातृचं स्मरण, पुण्यतिथीचं स्मरण केल्याचं आपल्याला थोडं तरी समाधान या ठिकाणी प्राप्त होईल. पण एकशे आता यापुढे लक्षात घ्या, तुम्ही लग्न, मौंज, इतर समारंभ करत मोठ्या थाटाने करत असतात, तशीच मातेची पुण्यतिथी मोठ्या थाटाने करावी, वडिलांची पुण्यतिथी पण मोठे थाटाने करावी. आणि हेच खरंच आपल्याला व्रत वैकल्य आहे. बाकी सर्व व्रतवैकल्य याच्या खालचे आहे. आजचा कार्यक्रमाचं समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम इथेच विराम देऊया.